बच्चू कडूंच्या नेतृत्वात जे 3 दिवस रस्ता रोको आंदोलन झालं, ते आंदोलन माझं असं मत आहे की आमच्या शेतकरी संघटनेची ताकद कमी झाल्यानंतर विदर्भात झालेलं पहिलं मोठं आंदोलन आहे. आणि या आंदोलनाचं वैशिष्ट्य असं की या आंदोलनात मोठ्या संख्येने शेतकरी भावा बहिणींनी, तरुण मित्रांनी, विशेष करून तरुण शेतकऱ्यांनी सहभाग घेऊन त्यांच्या मनातला सरकारच्या विरोधात असलेला असंतोष व्यक्त केला रस्त्यावर, याचं मी स्वागत करतो. बच्चूभाऊंचं दुसरं स्वागत आणि अभिनंदन मी याच्याकरता करतो की बच्चूभाऊंनी गेली 4 महिने त्यांच्या उपोषणानंतर पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला, सगळीकडे दौरे केले, फार मोठे श्रम घेतले. इतकंच नाही तर त्यांनी शेतकऱ्यांमध्ये काम करणारे वेगवेगळ्या नेत्यांना एकत्र केलं. उदाहरणार्थ राजीव शेट्टी आणि तुपकर यांचं पटत नव्हते, हे एकत्र होते पण वेगळे झाले होते, यांनासुद्धा एकत्र आणलं. प्रकाश पोरे, चटप यांना एकत्र आणलं. CPIचे क्षीरसागर, CPMचे अजित नवले यांना एकत्र आणलं. ही फार मोठी उपलब्धी आहे माझ्या मते. आणि आंदोलनसुद्धा व्यवस्थित झालं, सरकारला एक प्रकारे निश्चित घाम फुटला आणि आंदोलनामध्ये त्यांनी फार संयमाने, शांततेने सगळं व्यवस्थित हँडल केलं, म्हणून मी त्यांना फार मोठं श्रेय देतो, त्यांचं अभिनंदन करतो. आता या आंदोलनातनं मिळालं का असा प्रश्न उपस्थित केला जातो आहे. माझ्या मते त्यांच्या 22-24 मागण्या होत्या, हे त्यांनी स्वतःच जाहीर केलेलं होतं. MSPची मागणी होती, बोनस देऊन तुम्ही विकत घ्याल 20%, तीही त्यांनी मांडली होती, प्रत्येक सभेमध्ये मांडली होती. आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी, कर्जमुक्ती हा मुद्दा महत्त्वाचा होता. त्यांनी सरकारला या एका मुद्द्यावर उत्तर द्या म्हणून आग्रह धरला. आणि देवेंद्र फडणवीस साहेब नेहमी म्हणायचे की हो, आम्ही आश्वासन दिलेलं आहे, आम्ही कर्जमुक्ती करणार आहोत, पण योग्य वेळी करणार आहोत. ती योग्य वेळ कोणती हा खरा प्रश्न होता. आणि ती योग्य वेळ बच्चूभाऊंनी त्यांच्यासोबतच्या सगळ्या सहकारी नेत्यांनी 30 जून 2026 ही योग्य वेळ जाहीर करायला लावलं. माझ्या मते ही फार मोठी उपलब्धी आहे. नाही तर देवेंद्र फडणवीसांच्या डायरीमध्ये ही योग्य वेळ पुढची 2029ची निवडणुकीच्या आधी ती कर्जमाफी हीच होती. हा फार मोठा लाभ आहे माझ्या मते. 30 जून 2026ला जर देवेंद्र फडणवीसांनी कर्जमाफी केली नाही तर मग आज जे टीका करणार आहेत त्यांनी आंदोलन करावं ना, आणि बच्चू कडूंनी त्या आंदोलनात सहभाग घेतला नाही तर मग बच्चू कडूंची टीका करावी. इतकं सरळ हे आहे. माझं असं मत आहे की आजही शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत.
सगळ्या राजकीय पक्षांना मी आवाहन करतो की MSP यावर्षी सोयाबीनला, कापसाला, तुरीला, कोणत्याही पिकाला मिळणार नाही आहे. काल वाटाण्यावर 30% आयात कर लावला तरीही तुरीला MSP मिळेल याची मला शंका आहे. MSP तुरीची 8,000 रुपये आहे, 6,000 6,500ला आज तूर खपते आहे, 3-3.5 हजाराला सोयाबीन खपत आहे, 6-6.5 हजाराला कापूस खपतो आहे, कारण जगाच्या बाजारात याला भाव नाही आहे. उद्धव ठाकरेंनी, शरद पवार साहेबांनी, अजित आपला रोहित पवारांनी, राज ठाकरेंनी या सगळ्यांनी येऊन केंद्रावर दबाव टाकावा ना की ज्याप्रमाणे आपण साखर निर्यातीला सबसिडी देतो तशी आपण कापूस निर्यातीला सबसिडी द्यावी, तशी आपण सोयाबीनच्या DOCला निर्यातीला सबसिडी द्यावी आणि याच्याकरता मोठं आंदोलन करून विदर्भाचे जेल भरावेत, आम्ही स्वागत करूया. पण या आंदोलनातनं शेतकऱ्यांचा असंतोष व्यक्त झालेला आहे, हे यातलं सगळ्यात मोठं यश आहे. आता या असंतोषाचा फायदा राजकारणात हे सगळे राजकीय पक्ष आणि राजकीय नेते कसा घेतात आणि भाजपला पराभूत करण्याकरता याचा काय उपयोग होतो याच्यावर पुढचं भविष्य शेतकऱ्यांचं ठरणार आहे. मी मागेही असं म्हटलं होतं की बच्चू भाऊनी आता सातत्याने शेतकरी हिताच्या अर्थकारणाचं राजकारण करण्याचं नेतृत्व करावं आणि 50 आमदार आपण कसे निवडून आणू शकू या विषयावर याच्याकरता काम करावं, कारण त्याशिवाय आम्ही सरकारवर शेतकरी हिताच्या धोरणात्मक निर्णयाचा दबाव टाकू शकत नाही. मला ही शुभेच्छा द्यायची आहे यांना की हीच तुम्ही परिस्थिती कायम ठेवा, ही एकजूट कायम ठेवा आणि असं राजकारण जर तुम्ही करणार असाल तर त्यात या वयातसुद्धा माझ्याच्यानी जेवढं कॉन्ट्रीब्युशन करता येईल तेवढं मी तुमच्यासोबत करायला तयार आहे, पण आज याची गरज आहे. नमस्कार, धन्यवाद.